तर इथे मी घेऊन आले पास्ता बनवून रेडी झाले, बघू शकता. तर मी इथे घेऊन आले, बघू शकता किती मस्त वाटते. थोडीशी कोथिंबीर सोडले मी परत वरती त्याच्या, किती सुंदर दिसते. तर आता आम्ही टेस्ट करून बघते. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवते सरस्वतीसाठी मॅगी पास्ता. पास्ता घेतले मी आणि दोन पाकिट लहानसे मॅगी घेतले. तर मी आता गरम पाणी ठेवते, त्याच्यामध्ये मी टाकून देते, त्याला शिजवते. तर इथे मी ठेवले गरम पाणी, गरम पाणी ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले आणि थोडंसं आता उकळे आल्यावर मी तेल टाकून घेते. आणि इथे पास्ता थोडासा आणि लहानशी दोन मॅगी घेतले आणि इथे घेतले मी दोन लहान टमाटर, एक गाजर आणि दोन हिरव्या मिरच्या, एक कांदा आणि शिमला मिरचीची आणि मटर घेतले थोडेसे धुवून असे पण. तर इथे गरम पाणी झाले का मी त्याच्यामध्ये मॅगी आणि पास्ता टाकून देते. तर इथं पाण्याला मस्त अशी उकळी आले, त्याच्यामध्ये मी हे एक वाटी टाकून देते मस्त शिजायला. आणि मॅगी पण त्याच्यामध्ये मी टाकून देते, मॅगी नंतर टाकते. इथे असं मस्त शिजते, बघू शकता, ते मस्त शिजते. थोड थोडा वेळ शिजून देते, नंतर त्याला मी काढते आणि त्याच्यामध्ये मॅगी टाकून देते. तर इथे मी काढून घेतले, बघू शकता किती मस्त वाटते. हे बघा, काढून घेतले आणि थंड्या पाण्यामध्ये त्याला परत असं पाणी थंड त्याच्यावरती वतून घेतले आणि इथे मॅगी टाकले ते पाण्यामध्ये. इथे मी कढई ठेवले एक, इथे मॅगी शिजते.
मस्त मॅगी शिजते तोपर्यंत इथे मी कढई ठेवले, मसाला बनवून घेते. तर इथे मी तेल थोडंसं टाकून घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेते मस्त असे. इथे उकली पण मस्त असे आले मॅगीला, मस्त असे. इथे मी अद्रक लसूण टाकून घेतले मस्त असे आणि त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची टाकून घेतले. तर कांदा हे असे झाले, त्याच्यामध्ये मी आता टमाटर टाकून घेते. इथे मॅगी पण काढून घेतले मी मस्त असे. इथे मी टमाटर टाकून घेतले मस्त असे. त्याच्यामध्ये आता मी गाजर टाकून घेते. एक गाजर कापून घेतले होते ते टाकून घेतले मी त्याच्यामध्ये. शिमला मिरची आणि मटर टाकून घेतले. त्याला असे मस्त शिजून देते. तर इथे असं मस्त झाले. त्याच्यामध्ये मी आता मसाला टाकून घेते, मॅगी मसाला टाकून घेते त्याच्यामध्ये आणि थोडीशी हल्दी.
त्याच्यामध्ये टाकले मॅगी मसाला, पलटून घेते त्याला. काय भारी वास येतो मस्त मॅगी मसाला टाकल्यावर. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वतते आणि शिजायला ठेवते मी थोडंसं. थोडंसं परत वतले मी. पाच मिनटं ठेवते शिजायला. नंतर मी त्याच्यामध्ये मॅगी टाकून घेते. मॅगी पास्ता झाकण देऊन ठेवते. तर इथे मी आता थाट काढून घेते. शिजले वाटते. थाट काढून घेतले इथे मस्त असे शिजले. तिला पण लागले मसाले थोडेसे. मस्त असे बनवून रेडी झाले. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं आता थोडंसं टमाटर सॉस टाकून घेते आणि मिक्स करून घेते. तर असं मस्त मिक्स करून घेतले मी मॅगी. त्याच्यामध्ये मॅगी टाकून घेते मी. थंडी झाली आणि मिक्स करून घेते मस्त असे. बघू शकता मॅगी.
आणि हा पास्ता मस्त असा त्याच्यामध्ये टाकून घेते मी. तर इथे पास्ता पण टाकून घेतले मी त्याच्यामध्ये, मिक्स करून घेते दोन पण. मस्त असे मिक्स करून घेते. तर इथे अशी मॅगी पास्ता बनवून रेडी झाले, बघू शकता मी मिक्स करून घेतले. मिक्स करून घेतले मी, त्याला आता काढून घेते. तर इथे मी घेऊन आले पास्ता बनवून रेडी झाले, बघू शकता. तर मी इथे घेऊन आले, बघू शकता किती मस्त वाटते. थोडीशी कोथिंबीर सोडले मी परत वरती त्याच्या, किती सुंदर दिसते. तर आता आम्ही टेस्ट करून बघते. सरस्वती, सरस्वती कुठे गेले? इकडे आले सरस्वती, बघ कसं दिसते टेस्ट करून. चमच घेऊन ये लहानसं, कसं लागते सरस्वती. इथे मी पण घेतले, टेस्ट करून बघते. हा कशी सरस्वती पास्ता सरस्वतीच्या पप्पाला. तर मी पण आता टेस्ट करून बघते कसं लागते. छान लागते का सरस्वती? हा कसं लागते? मस्त लागते ना, जाम भारी लागते, जाम भारी ना. तर इकडे सरस्वती खाऊन घेते, मी पण खाऊन घेते, बाहेर जाते मी. तर आमची पास्ता खाऊन झालाय, सरस्वतीच्या पप्पा खाते इकडे, मस्त लागले. तर बाय बाय.